आणि तो का राहिला पाहिजे हे काही वेगळं सांगायला लागेल असं वाटत नाही. जर आपल्या कामावरती आपला फोकस असेल तर आपल्याला रिझल्ट चांगले मिळत असतात, तर आपण एखाद्या कामाला व्यवस्थित अचीव करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, जर आपला फोकस असेल तर काम करण्यासाठी, काम पूर्ण करण्यासाठी जो वेळ लागतो त्या वेळेमध्ये आपली बचत होऊ शकते. म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण आपल्या कामाची बच कामामध्ये करत असताना वेळेची बचत करतो का आणि ते वेळेमध्ये काम होतं का हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. आणि यासाठी आपला कामावरती असणारा फोकस हा गरजेचा असतो. जर वेगवेगळ्या पद्धतीचे डिस्ट्रॅक्शन्स आपल्या कामामध्ये येत असतील तर त्यामुळे कामाला उशीर होऊ शकतो, काम पूर्णत्वाला जायला उशीर होऊ शकतो. आणि हा उशीर उशीर होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला आपल्या कामावरती पूर्णपणे लक्ष द्यायला हवं. मुळात या फोकस या शब्दाच्या पाठीमागचा अर्थ एकाग्रता इतका मर्यादित नसून त्या कामामधलं पूर्ण डेडिकेशन इथं इन्क्लुडेड आहे. म्हणजे त्या कामामध्ये आपली समर्पकता किती आहे, समर्पण किती आहे, ही गोष्ट सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. एखाद्या कामामध्ये जर आपलं समर्पण असेल तर साहजिक आहे, नॅचरल नैसर्गिकरित्या एकाग्रता ही होणारच आहे आणि त्याचे रिझल्ट सुद्धा तितकेच छान भेटणार आहेत. म्हणजे एकाग्रतेसाठी आवश्यक आहे ते म्हणजे आपलं डेडिकेशन, त्या कामाविषयीची आपलं म समर्पण, आपलेपणाची भावना, हे काम आपल्याला पूर्णत्वाला न्यायचं आहे अशा पद्धतीची जी भावना असते ती भावना जर असेल तर कोणतंही काम हे पूर्णत्वाला जाण्यापासून वाचू शकत नाही, ते काम पूर्ण होणारच. म्हणजे एकंदर आपल्याला आपल्या कामावरती फोकस करावा लागणार, त्याशिवाय त्याचे रिझल्ट्स मिळणार नाहीत असं म्हणायचं. आता एकाग्रतेच्याही वैशिष्ट्ये आहेत. एकाग्रता याचं चांगलं उदाहरण बरेचसे मोटिवेशनल स्पीकर एक खूप छान उदाहरण देतात, तेच मला परत इथं रिवाईज करावं असं वाटतं. सूर्याच्या किरणांचं, जसं एखाद्या बहिर्वक्र भिंगाच्या माध्यमातून सूर्याची किरणं सगळी एकत्रित केली जातात आणि ती एका कागदावरती ठिपक्यांच्या स्वरूपात जेव्हा मांडली जातात तेव्हा त्याचे जे रिझल्ट्स आहेत ते अतिशय छान आहेत. त्याचे रिझल्ट्स काय म्हणतात की आपलं लक्ष जर संपूर्ण केंद्रावर, एका केंद्रावरती, एका गोष्टीवरती जर डिपेंड असेल तर ते काम अतिशय उत्तमरित्या होतं. सूर्याची सगळी किरणं एकवटली की तो कागद जळतो. आता हे जसं आहे तेच तसंच प्रत्येक कामाचं आहे. म्हणजे आपला कामामध्ये फोकस हा असलाच पाहिजे आणि तो जर नसेल, त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे डिस्ट्रॅक्शन्स असतील, तर साहजिक आहे आपल्याला जो हवा तसा रिझल्ट भेटणार नाही. आता नेमके डिस्ट्रॅक्शन्स कोणत्या पद्धतीचे असतात? तर सर्वात महत्त्वाचं अलीकडचं डिस्ट्रॅक्शन जे आहे ते आहे मोबाईल किंवा सोशल मीडियाचे नोटिफिकेशन्स. एखादं नोटिफिकेशन वाजलं की लगेच आपण ते ओपन करून पाहतो, कोणी आपल्याला लाईक केलंय का, कोणी कमेंट केलंय का, कोणी शेअर केलंय का, आणि हे सहज होणारी गोष्ट आहे. पण याचा अतिरेक झाला की मात्र त्याचा विपर्यास होऊन मूळ काम बाजूला राहतं आणि अन्यत्र आणखी दुसऱ्याच एखाद्या गोष्टीमध्ये आपलं लक्ष लागून जातं आणि त्याच्यामुळे जे मेन काम आहे, जे मूळ काम आहे, ज्या उद्देशानं आपण ते करत होतो तो उद्देश बाजूला ठेवून बाकी सगळी कामं केली जातात. आणि म्हणून जर आपल्याला डिस्ट्रॅक्ट व्हायचं नसेल तर पहिला उपाय हा केला पाहिजे की सोशल मीडियाचा वापर कधी करावा, किती वेळेत करावा आणि तो कितपत करावा, त्याचे काही पॅरामीटर्स आपण स्वतः वैयक्तिक आपल्या गरजेनुसार ठरवावे. काही जण खास करून जे डिजिटल मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये असतील, ज्यांना डिजिटल मार्केटिंग शिवाय दुसरा कोणता जॉब किंवा प्रोफेशन त्यांचं तेच आहे, अशा लोकांना चोवीस तास सोशल मीडिया वापरणं, हँड वेगवेगळे हँडल्स वापरणं हे बंधनकारक राहणार आहे, कारण त्यांचा बिझनेस तो आहे. पण त्यांनी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जर तो वापरला तर ते चांगलं आहे. आणि इन्स्टेड ऑफ that जर ते सोशल मीडियाचा वेळ फक्त वेगवेगळ्या रील्स दुसऱ्यांच्या पाहण्यासाठी जर करत असतील, स्वतःच्या कामाव्यतिरिक्त जर काही करत असतील तर मात्र ते वेळ घालवणंच आहे, त्याला आपल्याला फोकस असं म्हणता येणार नाही. आता विद्यार्थ्यांच्या बाबतीत अभ्यासातला फोकस हा फार महत्त्वाचा आहे. अभ्यासात लक्ष लागत नाही, वाचताना लक्ष लागत नाही, घरामध्ये टी व्ही चालू आहे, साहजिक आहे अशा वेळेला लक्ष लागणार नाही. मग घरामध्ये लहान मुलं असतात बऱ्याचदा आणि मग अशा वेळेला अभ्यासाचं आपण नियोजन कसं करायचं? तर घरातल्या परिस्थितीनुसार आपण वैयक्तिक लाईफमध्ये कशा पद्धतीने वेळेचं नियोजन करू शकतो हे ठरवून घेतलं पाहिजे. आपल्या अभ्यासाच्या वेळा, आपल्या अभ्यासाची जागा थोडीशी ठरवून घेतली पाहिजे. फारच अडचणीची जागा असेल तर एखादी लायब्ररी वगैरे गाठता येते का त्याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे आपल्या समस्यांवरती प्रश्न हे आप प्रश्नांवरती उत्तर हे आपण शोधायचं असतं. आणि म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि <clears throat> घरातल्या इतर गोंधळाच्या माध्यमातून बाहेर पडण्यासाठी पहिल्यांदा आपण आपल्या कामाची तत्परता ही दाखवायला पाहिजे, जेणेकरून घरचे सुद्धा आपल्याला तसं वातावरण तयार करून देतील. म्हणजे बऱ्याच जणांच्या बाबतीत ही तक्रार असते की घरामध्ये बरंचसं काम राहतं किंवा घरात बरीचशी मंडळी आहेत आणि त्याच्यामुळं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, सारखं कोणाचं ना कोणाचं काहीतरी बोलणं चालू असतं, काहीतरी काम चालू असतं. तर अशा वेळेला आपण आपल्या अभ्यासाच्या वेळेचं नियोजन केलं पाहिजे. कोणत्या वेळेला अभ्यासाला बसायचं, कोणत्या वेळेला नाही, हे आपण ठरवलं पाहिजे आणि त्यानुसारच आपलं नियोजन केलं पाहिजे. या पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर त्याचा फायदा होणार आहे. आणि अशा वेळेला आपण टाइम टेबल बनवणं, आपण खास करून दहा दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सांगत असतो की काही टाइम टेबल बनवायचं. आणि हे टाइम टेबल कसं बनवायचं, तर आपल्या अभ्यासाचे विषय किती आहेत, आपल्याला साधारण किती वेळ अभ्यास करावा लागणार आहे, हे सगळं नियोजन एका कागदावरती लिहून काढायचं. आणि त्याच्या अगदी प्रॉपर हा रिटर्न प्लॅन पाहिजे. जर हा प्लॅन रिटर्न नसेल तर आपल्यामध्ये त्यात शाश्वता येत नाही किंवा ते जसं काम झालं पाहिजे त्या पद्धतीनं ते होत नाही. म्हणजे रिटर्न प्लॅन जर असेल तर ते यशस्वी होण्याची खात्री ही आपल्याला शंभर टक्के देता येत असते. म्हणून रिटर्न प्लॅन शक्यतो असावा. फार काही नाही, दररोज डायरी लिहिण्याची गरज नाही, पण किमान आपल्या आठवड्याचे मुद्दे, महिन्याचे मुद्दे, ज्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला पूर्ण करायचा आहे किंवा जी कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत ते रिटर्नमध्ये शक्यतो असावं. आणि हे जर रिटर्नमध्ये असेल तर त्याचे रिझल्ट आपण नक्की अनुभव घेऊ शकता की खूप छान रिझल्ट्स येत असतात. आता बऱ्याचशा मोटिवेटर मोटिवेशनल स्पीकर जे असतात यांच्यामध्ये हे सांगितलं जातं, यांनी यांच्याकडून हे सांगितलं जातं की रिटर्न प्लॅन्स हे प्रोडक्टिव्ह असतात. पण त्याचबरोबर अजून एक आपली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ठरते, ती म्हणजे आपण आपल्या वेळेला किती महत्त्व देतो. सकाळी उठणं किती वाजता आहे, रात्रीचं झोपणं किती वाजता आहे, याही गोष्टी मॅटर करतात आणि त्यांचंही नियोजन आपण व्यवस्थित केलं पाहिजे. नेमकं आपण सकाळी किती वाजता उठतो, तर साधारण काही जण चार वाजता उठत असतील, जे खूपच चांगल्या सवयी ज्यांनी मेंटेन केल्या सुरुवातीपासून. काही जण पाच वाजता उठत असतील, काही जण सहा वाजता उठत असतील. मग खरं तर हे प्रत्येक व्यक्तिपरत्वे भिन्न असू शकतं की आपण कोणत्या गोष्टीसाठी किती वेळ देणार आहोत. काही जणांचा अभ्यास सकाळी चांगला होतो, काही जणांचा अभ्यास रात्री खूप छान होतो. मग रात्री अभ्यास ज्यांचा चांगला होतो त्यांना नॉक्टर्नल म्हणतो आपण. ज्यांचा सकाळी अभ्यास छान होतो त्यांना आपण डे स्टुडंट्स म्हणू शकतो. आपली वेळ आपण ठरवायची. कोणासाठी असं परफेक्ट जगामध्ये एकच शेड्यूल नाही आहे की ह्या वेळेला तुम्ही अभ्यास केला की हे फिक्स होईल. प्रत्येकाचे जसे बॉडी स्ट्रक्चर वेगळं आहे तसं जिओलॉजिकल बायोलॉजिकल क्लॉक हे सुद्धा वेगळे आहेत. अंडरस्टँडिंग त्या त्या विषयाचं वेगळं आहे. म्हणजे आपल्याला विषय कदाचित एखादा रात्रीच्या वेळेला खूप छानरित्या समजू शकतो, ज्या वेळेला एकांत असतो, ज्या वेळेला खूप वातावरण शांत असतं, अशा वेळेला एखादा विषय समजू शकतो. आणि एखाद्याला विषय हा सकाळच्या खूप छान वातावरणामध्ये.
जिथं दिवसाची सुरुवात होत असते अशा वेळेला समजू शकतो. म्हणजे हे आपण ठरवायचं आहे की आपण आपलं टाइम टेबल आणि कोणता विषय कधी स्टडीला घेणार आहे. तर मी लहानपणी एक गोष्ट ऐकली होती की असंच ब्रह्ममुहूर्त जो आहे, म्हणजे साधारण भरपूर जण असं सांगतात तीन साडेतीनच्या दरम्यान सकाळचे पहाटेचे तीन साडेतीनच्या दरम्यान खूप चांगल्या एनर्जीज असतात, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतोय. साधारण तीन ते चारचा वेळ. तर या वेळेमध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज आपण करू त्याचे रिझल्ट खूप छान भेटतात असं सांगितलं जातं. मग याचे रिझल्ट जर छान भेटत असतील तर हरकत नाही, ज्यांना शक्य असेल त्यांनी तीन ते चारच्या दरम्यान उठायला हरकत नाही, त्यावेळेला अभ्यासाला बसायला हरकत नाही. म्हणजे इथून आपण काय करू शकतो, चांगले आपल्याला हवे तसे रिझल्ट मिळवू शकतो. पण आता सकाळी तीन वाजता उठणं, चार वाजता उठणं हे प्रत्येकासाठी सोयीस्कर असेल असं वाटत नाही. बऱ्याचदा घरामध्ये एकत्रित कुटुंब पद्धती असते, एकटंच उठून त्यावेळेला बसणं हे सगळ्यांनाच मानवेल असं, किंवा घरामध्ये वातावरण डिस्टर्ब होऊ शकतं. लगेच सकाळी आपली आवरावर चालू झाली किंवा अभ्यास चालू झाला की प्रॉब्लेम होऊ शकतो, बाकीच्यांची झोप मोड होऊ शकते. मग अशा वेळेला आपण खरंच ते प्रॅक्टिकल शक्य आहे का, आपण तीन वाजता उठू शकतो का, याचा विचार करून उठावं. आणि तशी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची तयारी असेल तर जरूर तीन वाजता उठून अभ्यासाला लागावं, चार वाजता उठून अभ्यासाला लागावं आणि त्या पद्धतीचे रिझल्ट्स आपल्याला नक्की भेटतील सुद्धा. याच्यामध्ये माझा पर्सनल अनुभव मी असा सांगू शकतो की सकाळचा जो अभ्यास असतो त्याच्यामध्ये खरंच एकाग्रता ही खूप छान होते. इव्हन रात्रीच्या अभ्यासात सुद्धा खरंच छान होते. पण जी एनर्जी, जो उत्साह सकाळच्या अभ्यासात भेटतो तो कदाचित थोडा रात्रीमध्ये कमी असेल, कारण दिवसभराच्या ॲक्टिव्हिटीजने आपण थकून गेलेलो असतो आणि त्याच्यामुळे रात्री ते एकाग्रता साध्य होईल याची शक्यता थोडी कमी असते. म्हणून शक्यतो प्रयत्न करावा की सकाळी थोडंसं लवकर उठून अभ्यास केला पाहिजे. आता बऱ्याचदा काय होतं की आपण सकाळी उठतो, पेपर जेव्हा वाचतात त्याच दिवशी सकाळी उठतो, त्याच दिवशी सकाळी उठतो, सकाळी चार वाजता उठतो आणि पेपरच्या दिवशी आपण अभ्यास करतोय, जो पेपर असेल तो त्या दिवशीचा, आणि अगदी म्हणजे आंघोळ न करता, आणि इतर वेळेला मात्र आंघोळीचा हट्ट आपला असतो. पण अभ्यासाचं जर टेन्शन आलं, ते टेन्शन जर आपण रेग्युलरली घेतलं थोडं थोडं, सगळंच एकाच दिवशी टेन्शन घेण्यापेक्षा, तर अभ्यासाचा बराचसा ताण हा आपला कमी होऊ शकतो आणि त्या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आपला मुख्य मुद्दा जो की फोकस करण्यावरती आहे, ही एकाग्रता आपल्याला सकाळच्या क्षणाला जास्त चांगली अवेलेबल होऊ शकते आणि म्हणून सकाळी उठावं. बेसिक गोष्टी आवरून झाल्या की लगेच थोडंसं ध्यानस्थ व्हावं, मेडिटेशन करावं आणि मेडिटेशनच्या नंतर आपण आपल्याला जो विषय अवघड वाटतो त्यालाच हात घालावा.
कारण काय होतंय, आपण सोपे विषय सुरुवातीला करू आणि मग अवघड गोष्टींकडे लक्ष द्यायला जातो आणि तेव्हा त्या खूप मोठ्या वाटतात, खूप अवघड वाटतात. पण जर अवघड विषयच आपण पहिल्यांदा संपवला अभ्यास करून, तर मला वाटतं सोप्या सोप्या गोष्टी या जाता जाता सुद्धा तुम्ही रिवाईज करू शकता आणि त्याला सहजच <clears throat> त्यांचा अभ्यास पूर्ण करून घेऊ शकता. पण जे अवघड विषय आहेत त्यांना मुद्दामहून जास्त वेळ दिला पाहिजे. आता याच्यामध्ये एक गोष्ट मला आणखी नमूद करावीशी वाटते की जो अवघड विषय असतो, माझ्याकडून एक असं मी सांगेन की हा अवघड विषय तुमचा कुठलाही अवघड विषय विद्यार्थ्यांचा, तर त्यांनी तो रात्री अभ्यासाला घ्यायला पाहिजे मुद्दाम. का रात्री उठून म्हणजे रात्री झोपताना हा विषय जो की अवघड वाटतो तो घ्यावा अभ्यासाला, त्यातला जो अवघडात अवघड कन्सेप्ट वाटतो तोच अभ्यासाला घ्यावा आणि त्याच्यामुळे नंतर झोप लागावी. रात्रभर मेंदू त्या अवघड पार्टवरती, त्या अभ्यासातल्या अवघड पार्टवरती विचार करतो की नेमकं हे काय आहे, हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जे अचेतन मन आहे, <clears throat> आपल्या पाठीमागं चालणारं अचेतन मन, जे चेतन मन आहे ते पूर्ण आपण ज-, जागे असताना विचार करतं ते, आणि अचेतन मन म्हणजे आपण आपल्या आवाक्यात नसणाऱ्या गोष्टींचा विचार आपल्या झोपेमध्ये किंवा कळत नकळत ब्रेन प्रोसेस करत असतं, ते अचेतन मन. मग अशा वेळेला हा अवघड विषय रात्री रात्रभर ब्रेन प्रोसेस करतो आणि परत काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या लगेच तो अवघड विषय पुन्हा घ्यायचा किंवा जो पॉईंट आपण रात्री झोपताना वाचला होता तोच पॉईंट परत एकदा वाचायला घ्यायचा. ब्रेननं रात्रभर जे प्रोसेस केलं त्यांना असं काही याचं चमत्कारिक सोल्युशन निघालेलं असतं की सकाळी सकाळी आपल्याला तो विषय सहज समजायला सुरुवात होते. म्हणजे रात्री वाचताना अवघड वाटलेला विषय हा सकाळच्या अभ्यासाने परत त्याच रिपीट अभ्यासाने आपल्याला सोपं वाटायला सुरुवात होते. हा अनुभव घेऊन बघावा विद्यार्थ्यांनी, जेणेकरून त्यांना याचं महत्त्व नक्कीच समजेल. विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने अभ्यास केला तर त्यांना अवघड विषय हा नक्कीच सोपा जाणार, त्याची मी खात्री घेऊ शकतो. तर, अ, सर्वांनी, सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासावरती फोकस करावा. अतिशय छान छान टॉपिक आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येतोय, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढेही आणखीन काही बरेचसे अ, विषय छान आपण चॅनलवरती डिस्कस करणार आहोत. Good, have a nice day.